फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. लोकसभा निवडणुकीपूर्वी कोल्हे गटाच्या माजी उपनगर अध्यक्षांसह काही नगरसेवकांनी काळे गटात प्रवेश केला होता. त्यानंतरही कोल्हे गटाच्या नगरसेवकांचे काळे गटात इन्कमिंग अजूनही सुरूच असून आणखी एका कोल्हे गटाच्या माजी नगरसेविकेनं आमदार ashutosh kaleंच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी आमदार ashutosh kale यांनी कोपरगाव शहरात राजकीय भूकंप घडवून कोल्हे गटाला हादरा दिला होता. त्यावेळी माजी उपनगर अध्यक्षांसह काही माजी नगरसेवक काळे गटात आले आहेत. नुकत्याच लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम आटोपला असून आमदार ashutosh kale यांनी पुन्हा एकदा कोल्हे गटाच्या माजी नगरसेविका सौ हर्षदा दिनेश कांबळे यांनी आमदार ashutosh kale यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. त्यामुळे कोपरगाव शहरात कोल्हे गटाला मोठा धक्का बसलाय. दुसरीकडे मात्र कोपरगाव शहरात काळे गटाची ताकद मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या प्रवेश सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
ठिकाणी आपल्या पक्षामध्ये स्वागत करणारे, त्यांनी ज्या काही अपेक्षा लोकांच्या कामाबद्दल आपण व्यक्त केल्या त्या आपल्या प्रोसेसमध्ये आहेच आणि त्या कामांना आपण लवकरात लवकर कसं होईल यासाठी सातत्याने पाठपुरावा करतोय. काही त्रुटी त्याच्या संदर्भात आल्या होत्या, मला खात्री आहे आता ते मार्गी लागतील आणि लक्ष्मीनगर भागातील नागरिकांना त्यांचा हक्काचं उतारा त्या ठिकाणी मिळेल आणि त्या माध्यमातून घरकुल योजना असेल, तुमचं अनुदान असेल किंवा बँकेचं कर्ज असेल, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी मिळतील.
आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, IIT, JEE Mains and advance, MHT, CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता 11वी व 12वीसाठी स्टेट बोर्ड आणि CBSE board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.